Patil पुन्हा एकदा आपल्या या Dinesh Patil यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आत्ता मी ब्लॉगिंगला चालू करतो आहे, कारण आजचा ब्लॉग हा खूप लॉंग होणार आहे. आणि आता आम्ही निघतो आहे. तुम्ही I hope तुम्ही थंबनेलवर बघितलाच असणार. तर असेच कंटिन्यू राहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.
बाय.
चला.
गाडी ठेवा.
अरे वा, thank you. चल बाय. तर गाडी लागलेली आहे. चला, हे नेहमीचे चेहरे आहेत. आता प्रवासाला सुरुवात करतोय आपण. तर चला प्रवासाला आपण गणपती बाप्पाचं नामस्मरण करा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
तर आता भूषण पण आलाय. तर मंडळी, आता आम्ही घणसोलीला भूषणला कव्हर केलं आहे. आता आम्ही 5 जण आहोत आणि आता इथून पुढचा प्रवास तुम्ही एन्जॉय करा. टाकी फुल, आता नॉनस्टॉप उज्जैन. तर करा एन्जॉय आमच्याबरोबर. आणि आमचा ग्रुप आहे सर्व. मित्रांनो, आता वाजलेत 7 आणि आम्ही आहोत तपोभूमी. गजानन महाराजांनी इथे 12 वर्ष तपश्चर्या केली, त्या ठिकाणी आता आम्ही पोहोचलो आहे. तर खूप उशीर झाला. ॲक्च्युली 6:30 वाजता मंदिर बंद होतं आहे, पण बोलतात नाही का, गजानन महाराजांनी आम्हाला आतमध्ये प्रवेश दिलेला आहे. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे गजानन महाराजची तपोभूमी. म्हणजे गजानन महाराज पहिले इथे 12 वर्ष तपश्चर्या केली, तो हा ठिकाण आहे. तसं आम्ही आता इथे एक 6:30च्या नंतर पोहोचलो आहे. आणि एक नोंद करून ठेवा की 6:30 नंतर मंदिरची एंट्री आहे ती बंद होते. पण आम्ही 6:45पर्यंत पोहोचलो आणि आम्हाला बोलतात ना महाराजांची कृपा होती, आम्हाला आतमध्ये सोडलं आणि आमचं दर्शनही चांगलं झालं. तर आता इथून आम्ही निघतोय उज्जैनसाठी. तर आता वाजले 7 आणि आता आमचा प्रवासला पूर्ण रात्रीचा प्रवास आहे. तर मंडळी, आता वाजलेत 9:45 आणि आम्ही आता मालेगाव क्रॉस केलं आहे. तर गजानन महाराजच्या तपोभूमीमधून म्हणजे घोटी नाशिकवरून आम्ही निघालो आणि ते नॉनस्टॉप इकडे पोचलो आता. आणि आता 9:45 वाजलेत आणि आता खूप ड्रायव्हिंग केलं आहे. माझे साडूच ड्रायव्हिंग करत होते. तर आता ब्रेक घेतला मी जेवणासाठी आणि जेवण करून आम्ही तुम्हाला मगाशी बोललो की उज्जैनला ना, तर आम्ही उज्जैनला न जाता ओंकारेश्वरला पहिले जाणार आहोत. तर असंच कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय
कधी आता अंतर आहे?
10 किलोमीटर.
10 किलोमीटर.
10 किलो भरपूर आहे.
बस. किती वाजलं आता?
3:45.
बाबा, 3:45.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण ओंकारेश्वरला आलेलो आहे.
कसा होता प्रवास तुमचा?
एकदम खूप सुंदर असा प्रवास झालेला आहे आमचा. कोणी झोपलेला नाही गाडीमध्ये आणि खूप ऑल नाईट आम्ही ड्रायव्हिंग केलेली आहे.
खूप छान रोड होते, चांगलं चालवायला पण मजा आली.
मित्रांनो, सकाळचे वाजलेत 4:30 वाजलेत आणि आता आम्ही ओंकारेश्वरला पोचलो आहे. जस्ट पोचलो. आता हॉटेल बुकिंग केलेली होती, तर आता हॉटेलमध्ये आता पटकन फ्रेश होतं आणि दर्शनाला निघायचीच तयारी करतो आम्ही. रात्रभर झोपलो नाही, गाडीमध्ये खूप एन्जॉय केला. तर आता आतमध्ये जाऊन आपण पटकन फ्रेश होऊया आणि मग कंटिन्यू व्हिडिओ करूया. आणि आज ओंकारेश्वरांचं दर्शन आपण घेतो आहे, तर राहा माझ्याबरोबर कंटिन्यू. तुम्हाला फ्रंट व्ह्यू दाखवतो हॉटेलचा. तर मित्रांनो, तुम्ही ओंकारेश्वरला येत असाल तर माझ्या मते तुम्ही ऑनलाईन बुकिंग करा हॉटेलची, कारण अर्जंटली हॉटेल मिळणं थोडा मुश्किल होतं आहे. तर आम्हाला आता एक हॉटेल भेटलं आहे आणि 2000 रुपये रात्री 8पर्यंत देण्याचं ठरवलं आहे. हा आहे चांगला हॉटेल. चला, ठीक आहे ना भूषण?
मस्त एकदम.
हां, ते चल भूषण, चल तयारी कर, निघायचं आहे आता. सुप्रभात मित्रांनो, आता आमची मॉर्निंग झाली आहे, आता सर्वांची तयारी झाली आहे, ऑलमोस्ट सर्व बाहेर निघालेत. हां, तर आता पहिले आम्ही ओंकारेश्वरांचं दर्शन घेतोय. तुम्ही मला या व्हिडिओमार्फत दाखवतो आणि पुढे जे काही आमचे आजचे दर्शन होतील देवस्थानचे ते या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. चला, कंटिन्यू राहा माझ्याबरोबर. चला, झाली तयारी ना?
लाईट बंद कर, लाईट. लाईट दोन कर, फॅन चालू ठेव. अशा तऱ्हेने आता आम्ही बसत आहोत. आमची ही रिक्षा 100 रुपये सांगितले, पण ते 100 रुपये वाटत नाही, 80 रुपयेच देऊ. बघू आता. चला भेटूया.
निघतो दर्शनासाठी अजून
2-4 घंटे कितना भीड आहे?
थोडं
2-4 तास लागतील.
अजून 2-4 तास लागतील अजून लाईनमध्ये ना.
लेट करू ना तेवढं जास्त असतं.
हा.
समज जवळ लेट करू ना.
हा, काय झालं, सर्वांची तयारी झाली ती, फक्त आमचा भूषण जरा उशीर झाला त्याला उठायला. पण आलो आहे ओंकारेश्वरला, ते गजानन महाराजांचं मंदिर आहे ओंकारेश्वरमधला.
आधी ओंकारेश्वरांचं दर्शन घेतोय आणि मग गजानन महाराजांच्या दर्शनाला येतोय. आणि एक ओंकारेश्वरमध्ये संत गजानन महाराज जेव्हा ओंकारेश्वरांचं दर्शन घेण्यासाठी आलेलं, तेव्हा ज्या नौकेत ते सवार होते त्या नौकेला एक छेद गेलं आणि नौकेमध्ये पाणी भरू लागलं. स्वयं श्री नर्मदा माता प्रगट होऊन गजानन महाराजांच्या नावेला काठावर सोडून गजानन महाराजांचं दर्शन घेऊन नर्मदा माता गुप्त झाली. हे सर्व लोकांनी, इथे उपस्थित लोकांनी पाहिलं. हा आहे इथला गजानन महाराजांचा चमत्कार.
अच्छा, तिखट खाओगे भाऊ के खट्टा मीठा?
जरा पेटपूजा करू ना भूषण.
भाई.
जा.
बघू टेस्ट कशी लागते.
मित्रांनो, <clears throat> आलो आता. आता इथून 400 मीटरचा अंतर आहे या बीचपासून. हा नदी पार करून आपल्याला पुलामार्फत जावं लागतं.
सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार. तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
मंडळी, आता आरती चालू आहे गाभाऱ्यात. मित्रांनो, आता आपण आहोत झुला पुलावर. दर्शन खूप मनसोक्त दर्शन झालेलं आहे. तर आता आपण निघतोय, निघालोय ममलेश्वर. म्हणजे ओंकारेश्वर दर्शन घेतला की आपलं ममलेश्वर दर्शन झालंच पाहिजे. 12 ज्योतिर्लिंगामधला दर्शन पूर्ण होतं. तर आता ओंकारेश्वरचं दर्शन झालं आहे, आता आपण निघालो ममलेश्वरच्या दर्शनाला. तर चला, कंटिन्यू राहा माझ्याबरोबर.
कॅमेरामॅन भूषण गायकर याच्यासोबत Dinesh Patil. Continue.
मित्रांनो, आता आपण ममलेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराजवळ आलोय. प्रसाद वगैरे घेऊ.
हो दिव्य शक्ती तुझ लान तुझ चरणी माथा, तूच माझा पितान तूच माझी माता.
तुझ्या चरणी लीन व्हावे हे आदि देवा, परब्रह्म तूच तो मज एक सूर ठावा.
महादेव. मित्रांनो, आता ममलेश्वरचं दर्शन पण झालेलं आहे. म्हणजे आमचा आता 12 ज्योतिर्लिंगामधला आता एक दर्शन आमचं पूर्ण झालेलं आहे. मित्रांनो, आता आपण आलो आहे श्री गजानन महाराज संस्था शेगाव यांच्या श्री ओंकारेश्वर शाखेमध्ये. आता इथे मंदिरात आपण दर्शन घेऊ आणि आता वाजलेत 2 वाजलेत, तर महाप्रसाद जर असेल तर नक्की भेटेल. पहिले आपण दर्शन करूया महाराजांचं. काल तुम्ही तपोभूमीमध्ये बघितलं, आम्ही तपोभूमीमध्ये पोचलो, तिथे दर्शन झालं नाशिक येथे. आणि आता महाप्रसाद इथे भक्तनिवास क्रमांक 1 आहे आणि हे गजानन महाराजांचं मंदिर आहे. तर पहिले दर्शन करूया आणि इकडचा सबंध परिसर बघा तुम्ही, साफसफाई बघा. आता पहिले आपण दर्शन करूया आणि नंतर मग महाप्रसादाला जाऊया. गजानन महाराजांचं दर्शन झालं आहे ओंकारेश्वर येथे. तर आता आम्ही निघतो इथून, कारण महाप्रसादाची वेळ 1:30 वाजेपर्यंत होती. आम्ही संध्याकाळी महाप्रसादाचा लाभ घेणार आहोत. 7 ते 9:30 असा वेळ आहे. मित्रांनो, आता जेवण झालं आहे. आता आम्ही निघालो आहे बोटिंगला. इथे एक 5 स्पॉट आहेत, ते या बोटीमार्फत दाखवणार आहेत, तर आपण त्याचा आस्वाद घ्यावा. तर आता एन्जॉय करा तुम्ही बोटिंगचा प्रवास कसा असणार आहे ते, ते काय काय दाखवणार आहेत बोटीमध्ये ते आपण या व्हिडिओमध्ये नक्की बघूया आणि मी तुम्हाला ती माहिती देण्याचा प्रयत्न करेल.
बोटिंग 50 रुपये न सगळं 2-3 स्पॉट करतो 250 रुपये पर पर्सन.
तर आता आलो आपण ब्रह्मपुरी घाटावर. आता इथून आम्ही बोटिंग करतोय.
आम्ही आता प्रायव्हेट बोट केलेली आहे आणि आता ते बघू शकता, सेफ्टी फर्स्ट आहे म्हणून पहिले जॅकेट घातलेलं आहे.
नदी का संगम है.
हाँ.
ये कावेरी नदी है, ये नर्मदा नदी है. ये यहाँ पर जल स्नान कर लो भैया. ये डैम से नर्मदा नदी गई है, कावेरी नदी वो कावेरी उसमें से गई है.
कावेरी आणि नर्मदा मातेचा संगम होतोय.
बरोबर बरोबर.
ही पवित्र स्थान आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता तुम्ही ब्रह्मपुरी घाट बघता, गजबजलेलंच असतं आणि एका सर्वात अट्रॅक्शन म्हणजे ही बोटिंग सुविधा आहे. आणि 5 पॉईंट तुम्हाला दाखवतात. आता आपण नर्मदा आणि कावेरी मातेचा संगम बघितला. तुम्ही बघू शकता शंकराचार्याची उभी ही बघ अशी खूप उंच अशी मूर्ती आहे.
नदी है ना, उसकी त्रिवेणी धारा है ये. हाँ, जब पानी बढ़ता ना, यहाँ से अलग अलग धारा जाती है. एक इधर से जाती है, एक उधर से जाती है, एक इधर से जाती है. उस नदी की त्रिवेणी शाखा है ये.
ती पाजी आहेत. तरी पाजी, कसा असतो अनुभव तुम्हाला आज? अनुभव चांगला आहे. नर्मदा नदीमध्ये आपण बोटमध्ये फिरतोय पाच जण, खूप वेगळा अनुभव आहे. आमचे मित्र राकेश तांडेल, काय तुमचा अनुभव आजचा?
नदीमध्ये आता आलोय आणि बोटीचा आस्वाद घेतोय. बोटीमध्ये फिरण्याचा खूप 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 छान वाटते.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
वाजले 4:15 झाले. सर्वांनी थंडक केलं आणि आमचे सनी पारगावकर चहा पितात, ते पण मुन्याका बिस्किट खाऊन. त्याचं टायमावर असतं पुन्हा, तर चहा टायमावर लागतं. मी चहाचं शौकीन आहे, पण आज जरा कॉम्प्रोमाइज केला आहे, गरम खूप आहे ना. तर आता आम्ही आता जातोय रूमवर, थोडं फ्रेश होतोय आणि संध्याकाळी आरती असते घाटावर, ती अटेंड करण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आता आपण आहोत ब्रह्मपुरी घाटात आणि वाजलेत 7 आणि 7ची इथे नर्मदा मातेची आरती असते. तर आपण ते कवर करण्यासाठी आता आलो इकडे. बघू शकता, खूप सुंदर असं आहे आणि आपण आरती मिस नाही करणार. तुम्हाला मगाशी बोललेलो मी.
Omkareshwar भगवान की, ममलेश्वर भगवान की, नर्मदा मैया की।
बोलिए नर्मदा मैया की.
आता आपण नर्मदा मातेची आरती घेतली. आरती घेऊन आपण गजानन महाराजच्या मठात जाणार आहोत प्रसादासाठी. तुम्हाला बोलवलं संध्याकाळी श्री गजानन महाराजांचा प्रसाद घेऊ. तर आता महाप्रसादाचा आस्वाद घेतोय. जय गजानन. तर मित्रांनो, आता पॅकिंग केले. आता इथून थेट आम्ही निघणार आहोत उज्जैनला. तर उज्जैन इथून काहीतरी 3 तासाचा प्रवास दाखवतोय. 160 किलोमीटर काहीतरी उज्जैनचा डिस्टन्स आहे ओंकारेश्वरवरून उज्जैन. तर आता आम्ही निघतो इथून. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. चला.